नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी कांद्याचे भाव पडले आणि कांद्याचे भाव पडल्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना अनुदान जाहीर केलं. अनुदान हे साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल आणि दोनशे क्विंटल ज्या शेतकऱ्यांचा कांदा विक्री झालेला आहे अशा शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार होतं. आणि मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करायला विसरू नका. आता मित्रांनो, त्यामध्ये काय झाले की काही शेतकऱ्यांना पहिला सुद्धा हप्ता आलेला नाही, काहीला दुसरा आलेला नाही, अशा काही बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत. आणि हे अनुदान एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी ज्या ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये किंवा नाफेडकडे हे कांदा विक्री केला होता त्यांना हे अनुदान मिळणार होतं. आता काही शेतकऱ्यांना आले, काही शेतकऱ्यांना आलं नाही. आता हे कोणत्या शेतकऱ्यांना आलं नाही आणि का आलं नाही, तर त्यांच्या काही अडचणी असतील तर त्यामध्ये का आलं नाही त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. आता मित्रांनो, त्यामध्ये शासनाने काही तरतुदी दिल्या होत्या की कोणत्या शेतकऱ्यांना हे अनुदान द्यायचं आणि कोणत्या नाही द्यायचं, तर त्याबद्दलची आपण जी नियमावली होती ती नियमावली आपण सविस्तर बघूयात. म्हणजे त्यावरून तुमच्या लक्षात येईल की मित्रांनो आपल्याला अनुदान का आलं नाही. आणि जर तुम्हाला हे अनुदान आलं नसेल तर आपण ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा विक्री केलेला आहे तेथे जाऊन आपण याची चौकशी करायची आहे मित्रांनो. तर चला आपण सविस्तर बघूया की शासनाची नियमावली काय होती, म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांना हे अनुदान देय होतं. तर मित्रांनो, ही योजना राबविण्यासाठी निश्चित केलेल्या अटी व शर्ती पुढीलप्रमाणे आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रुपये तीनशे पन्नास प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्यात येईल. जे शेतकरी लेट खरीप हंगामातील लाल कांदा दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत संबंधित कृषी उत्पन्न बाजार समिती, खाजगी बाजार समितीमध्ये थेट पणन अनुज्ञप्तीधारकाकडे अथवा नाफेडकडून लेट खरीप कांदा खरेदीकरिता उघडण्यात आलेल्या खरेदी केंद्रामध्ये विक्री करतील त्यांच्यासाठी ही योजना लागू राहील. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई वगळता राज्यातील सर्व बाजार समित्यांसाठी ही योजना राबविण्यात यावी. परराज्यातून आवक झालेल्या व व्यापाऱ्यांच्या कांद्यासाठी ही योजना लागू राहणार नाही. सदर अनुदान थेट बँक हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बँक ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या बचत बँक खात्यात जमा केले जाईल. सदर अनुदान I C I C I बँकेमार्फत अदा करण्यात यावे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी या योजनेखाली अनुदान मिळण्यासाठी कांदा विक्री पट्टी, विक्री पावती, सातबाराचा उतारा, आपले बँक बचत खाते क्रमांक इत्यादीसह साध्या कागदावर ज्या बाजार समितीकडे कांद्याची विक्री केलेली आहे तेथे अर्ज करावा. शेतकऱ्यांना अनुदान प्राप्त करून देण्याचे प्रस्ताव हे संबंधित बाजार समितीने तयार करावेत. प्रस्ताव तयार करण्याची जब संपूर्ण जबाबदारी बाजार समितीची राहील.
सदरचे प्रस्ताव तालुका सहाय्यक निबंधक यांनी तपासून ते जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे सादर करावेत. म्हणजेच मित्रांनो, आपण जो कांदा विक्री केलेला आहे तर याची सर्वस्वी जबाबदारी त्या प्रस्ताव तयार करण्याची ही त्या बाजार समितीची आहे. त्यामुळे जर आपलं अनुदान आलं नसेल तर आपण नक्कीच त्या बाजार समितीकडे जाऊन चौकशी करावी मित्रांनो. ती यादी पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांना मान्यतेसाठी सादर करावी. त्यांनी तपासून अंतिम केलेल्या यादीस पणन विभागामार्फत थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी वितरित करण्यात येईल. या योजनेची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करण्यासाठी संबंधित कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव, तालुका सहाय्यक उपनिबंधक व जिल्हा उपनिबंधक या योजनेचे लाभार्थी अंतिम करण्यासाठी नियंत्रक म्हणून कामकाज पाहतील व त्यासाठी ते जबाबदार राहतील. म्हणजे मित्रांनो, आपण या सर्व जिल्हा उपनिबंधक कार्यालय किंवा तालुका उपनिबंधक कार्यालय या कार्यालयात जाऊनसुद्धा आपल्याला जर अनुदान आले नसेल तर चौकशी करू शकता. पुढे बघूया मित्रांनो, ज्या प्रकरणात सातबारा उतारा वडिलांच्या नावे व विक्रीपट्टी मुलाच्या व अन्य कुटुंबियाच्या नावे आहे व सातबारा उतार्यावर पीक पाहणीची नोंद आहे, अशा प्रकरणात वडील व मुलगा व अन्य कुटुंबीय यांनी सहमतीने उपरोक्त सातमध्ये नमूद केल्याप्रमाणे कार्यवाही केल्यानंतर सातबारा उतारा ज्यांच्या नावे असेल त्यांच्या बँक बचत खात्यामध्ये अनुदान जमा केले जाईल. या योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या सर्व प्रस्तावांची छाननी करून जिल्हानिहाय पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करण्याची कार्यवाही पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी त्वरित करावी व बाजार समितीनिहाय लाभार्थी व अनुज्ञेय अनुदान यांची एकत्रित माहिती शासनास तीस दिवसात सादर करावी, अशी ही त्यावेळेसची नियमावली होती मित्रांनो. योजनेसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची कार्यवाही स्वतंत्रपणे करण्यात येईल, अशी ही नियमावली होती मित्रांनो. या नियमावलीमध्ये जे बसतील त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणारच आहे. आणि या व्यतिरिक्त ज्या काही शेतकऱ्यांना पहिला हप्ता आलेला नाही, काही दुसरा आला नाही किंवा काहीला एकही रुपया आलेला नाही, तर त्यांनी त्यांच्याकडे असलेली पावती आपण ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीकडे कांदा विक्री केलेला आहे त्या कृषी उत्पन्न बाजार समितीकडे त्याची सविस्तर चौकशी करावी आणि त्यानंतर का आला नाही तर त्यांच्याकडून ती कारण विचारणा करावी. कारण अनुदान जर आलं नाही तर त्या शेतकऱ्यांचं खूप नुकसान होणार होणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपण नक्की चौकशी करावी आणि आपण त्या कांदा विक्रीबाबतची माहिती घ्यावी की अनुदान का मिळाले नाही. अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.